नमस्ते, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. अन्न व औषध प्रशासन या विभागाची जाहिरात आलेली आहे, MPSCचं नोटिफिकेशन आलेलं आहे आणि यामध्ये 41,800 ते 1,32,000 इथपर्यंतची पगार असणार आहे. आता हा पगार कोणत्या विद्यार्थ्यांना असणार आहे, कोणते विद्यार्थी यासाठी अप्लाय करू शकतात, जाहिरातीचं नेमकं काय म्हणणं आहे, परीक्षा TCS घेणार, MPSC घेणार की कोण घेणार? ऑफकोर्स MPSCच घेणार. MPSCचं परिपत्रक आलेलं आहे. पद यामध्ये किती आहे, पात्रता काय आहे, परीक्षेची तयारी संपूर्ण आपण डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला सुरू करूया. बघा, आता हे जे पत्रक आलेलं आहे किंवा हे जी जाहिरात आलेली आहे ना, <coughs> औषध निरीक्षक म्हणजे ड्रग इन्स्पेक्टर या पदासाठी आलेली आहे. ग्रुप बीचं हे पद आहे ना. आता यामध्ये आपल्यासाठी एक ॲडिशनल इन्फॉर्मेशन म्हणून ही माहिती असायला पाहिजे की औषध निरीक्षक म्हणजे नेमकं काय काम करतात हे आपल्याला माहिती असायला पाहिजे. ड्रग इन्स्पेक्टर मेंटली काय काम करतात, त्या झोनमध्ये जाऊन आपल्याला त्यांचं कर्तव्य, जबाबदाऱ्या हे सगळं समजून घ्यायचं आहे. काय आहे ते आपण पाहणार आहोत. कोणत्या पदवीधारकांना यामध्ये संधी आहे, माझं BA, BCom, BSc झालेलं असेल, फार्मसी लागेल का, MBBS लागेल का, यापैकी कुठल्या प्रकारचे पदवी लागणार आहे, डिप्लोमा जर झाला असेल माझा तर मी यासाठी लागू शकतो का, हे देखील पाहणार आहोत. या भरतीसाठी काय पात्रता आणि शैक्षणिक अट काय आहे ते देखील पाहणार आहोत. मागची भरती जी झाली होती तर त्यामध्ये अनुभवाची देखील अट ठेवली होती. अनुभव जो आहे तो मागच्या वेळेस 18 महिन्यांचा अनुभव त्यांनी ठेवलेला होता. ती अट यावेळेस आहे की नाही ते देखील चेक करणार आहोत. यामध्ये आरक्षण कोणकोणत्या पदासाठी आहे किंवा आरक्षण आहे का ते देखील पाहणार आहोत. पगार किती मिळतो आणि कुठल्या विभागातून नियुक्ती होते सगळं डिटेलमध्ये पाहणार आहोत. चला तर बघा, आता <clears throat> औषध निरीक्षक म्हणजे काय ते अगोदर पाहूया. औषध निरीक्षक म्हणजेच काय, ड्रग इन्स्पेक्टर, त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य कोणते आहेत ते पाहूया. Food and Drug Development Administration या विभागामार्फत ही होते. तर यामध्ये एक सरकारी अधिकारी असतो. कोण? ड्रग इन्स्पेक्टर किंवा औषध निरीक्षक म्हणजे काय, एक सरकारी अधिकारी असतो जो बाजारात विक्रीसाठी उपलब्ध असलेल्या औषधांची गुणवत्ता, त्यांची क्वालिटी चेक करणं, मेडिकल स्टोअरमध्ये ज्या काही मेडिसिन्स आहेत, ड्रग्ज वगैरे आहेत, तर त्यांची गुणवत्ता चेक करणे, त्यांची क्वालिटी चेक करणे, त्यांची शुद्धता चेक करणे, प्युरिटी किती आहे, ते प्युअर किती आहे की नाही ते चेक करणं आणि त्यांची सुरक्षा तपासणी चेक करणं, म्हणजे मेडिसिन एक्सपायर झालेल्या आहेत की नाही हे देखील चेक करणं, हे त्यांचं मुख्य काम असतं. आता यामध्ये जे जबाबदार आणि काम आहे तर यामध्ये काय काय करावं लागतं ते बघा. औषधांच्या उत्पादन कंपन्यांची तपासणी करणे, म्हणजे जर तुम्ही समजा ड्रग इन्स्पेक्टर झालात तर ज्या काही फार्मास्युटिकल कंपन्या आहेत ॲक्च्युली त्यांच्या प्लांटमध्ये तुम्हाला निरीक्षण करण्याची काय आहे की परवानगी असते. निरीक्षण करणं हा तुमचा काय आहे की जबाबदारीचा एक भाग आहे. नकली किंवा हानिकारक औषधांचा तपास करणे, डुप्लिकेट किंवा पायरेटेड ज्या औषधी असतात तर त्यांचा तपास करणे. असे काही कारखाने वगैरे आहेत का की जिथे डुप्लिकेट म्हणा किंवा नकली किंवा लो क्वालिटीच्या ज्या मेडिसिन आहेत की त्या तयार होतात का, हे देखील चेक करणे. औषधांचे सॅम्पल घेऊन लॅबमध्ये चाचणीसाठी पाठवणे. जर समजा एखाद्या मेडिसिन कंपनीवरती तुमचं रेग्युलर इन्स्पेक्शन आहे, 2 महिन्याला, 3 महिन्याला किंवा 6 महिन्याला जे इन्स्पेक्शन आहे तर त्या इन्स्पेक्शनमध्ये जाऊन तुम्हाला काही सॅम्पल चेक करावे लागतात. दिलेल्या स्टँडर्डनुसार, दिलेल्या प्रोसिजरनुसार, SOPनुसार हे मेडिसिनचं प्रोडक्शन होत आहे की नाही हे चेक करण्यासाठी देखील तुम्ही काय करू शकता, काम करू शकता, लॅबमध्ये चाचणीसाठी पाठवणे. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या कंपन्यांवर दंडात्मक कारवाई करणे हे देखील काय आहे की यांचं काम आहे. तुमचे जे काही डाऊट्स वगैरे असतील ना तर ते आपण शेवटी घेणार आहोत, don't worry. Then pharmacy दुकानामध्ये औषध विक्रीचे परवाने तपासणे. आता जेवढे काही मेडिकल आहेत, मेडिकल स्टोअर वगैरे आहेत तर तिथे त्यांना काय लागतं की परमिशन लागते आणि परवाने लागते. तर ते परवाने व्यवस्थित आहे की नाही, ज्यांचा परवाना दिलेला आहे तर तेच माणसं तिथं काम करतायत का दुसरं कोणी करतात, हे सगळं पाहणं, तपासणं, चेक करणं हे जे आहे तर हे औषध निरीक्षक म्हणून यांचं काम असतं. यामुळे अधिकारी, हे जे ड्रग इन्स्पेक्टर पद आहे किंवा हे जे अधिकारी आहे ना, आरोग्याचे रक्षण करणारा एक महत्त्वाचा घटक आहे ना. आता याचीच ही काय आलेली आहे, जाहिरात आलेली आहे बघा, MPSC मार्फत हे आज नोटिफिकेशन आलेलं आहे. आणि यामध्ये औषध निरीक्षक गट ब, कोणतं औषध निरीक्षक गट ब चं हे जे पद आहे यामध्ये 109 एकूण जागा आहेत. किती आहेत? 109 जागा आलेल्या आहेत. मागच्या वेळेस ज्या वेळेस 2021ला ही भरती झाली तर त्यावेळेस यामध्ये 200 जागा होत्या, त्यापैकी 48 भरल्या गेल्या होत्या. 152 जागेसाठी MPSC कडे नोव्हेंबरमध्ये पत्रक पाठवण्यात आलेलं होतं, त्यापैकी आज 109 जागेसाठी काय आलेलं आहे की हे जाहिरात आलेली आहे. यामध्ये आता एकूण पदं जी आहेत ओपनसाठी 16, एकूण पदं जी आहेत तर ती 16 आहे. हे सगळं काही दिलेलं आहे. 109 पैकी सर्वसाधारण महिला, खेळाडू, अनाथ, दिव्यांग जे आहेत तर यांसाठी कोणकोणते पदं किती किती आहेत तर ते दिलेले आहे. आता आपल्यासाठी महत्त्वाची गोष्ट यामध्ये आहे की अर्ज सादर करायचा कालावधी काय आहे. आता MPSC ने नुकतंच काल परवापासून काय केलेलं आहे की eKYC करण्याचं काय केलेलं आहे की ठरवलेलं आहे. म्हणजे तुमचा आधार लिंक असेल तर त्यावरती जो मोबाईल रजिस्टर्ड असेल तर तो दोन्हीही एक लाईनमध्ये असायला पाहिजे.
यासाठी काय केलेलं आहे की eKYC आहे. म्हणजे ही परीक्षा द्यायच्या अगोदर तुम्हाला MPSCच्या पोर्टलवर जाऊन तुमचं eKYC करणं अत्यंत गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला फर्दर नोटिफिकेशन असेल किंवा परीक्षेचं वेळापत्रक असो किंवा काही महत्त्वाचे निर्णय असतील किंवा नोटिफिकेशन असेल तर तुम्हाला त्या सदरील नंबरवरती किंवा ईमेल IDवरती यायला पाहिजे. तर आणि तसंही आधार कार्ड लिंक करण्याचं सर्वात मुख्य कारण हे आहे की तुमच्यावर आतापर्यंत काही गुन्ह्याची नोंद आहे का, तुम्हाला आतापर्यंत काही कोणाचा काय म्हणता येईल की जेलमधून सुटण्यासाठी काय करतात ते साक्षीदार म्हणा किंवा कोणाची तरी जमानत घेणे म्हणा किंवा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे का, जरी नसली तरी त्या आधारवरती तुमच्या हाताचे ठसे आणि रेटिना दिलेला आहे. तर काही अशा घटनांमध्ये तुमच्या हाताचे ठसे दिसलेले आहेत का, इतकी तत्पर यंत्रणा जी आहे तर या दूरदृष्टीने सरकारची आहे. त्यासाठी तुम्हाला हे आधार लिंक जे आहे ना तर ते करणं गरजेचं आहे. ना आता अर्ज यासाठी अर्ज करण्याची कालावधी जो आहे ना तर तो 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. म्हणजे उद्या परवापासून याचे काय होणार आहेत की अर्ज तुम्ही भरू शकता. शेवटची तारीख जी असणार आहे तर ती 21 ऑगस्ट पर्यंत असणार आहे. बरोबर 21 दिवसाचं वेळापत्रक त्यांनी काय दिलेलं आहे. MPSC परीक्षा घेणार आहे. आता MPSC घेणार आहे म्हणजे डिप्लोमावाल्या मुलांना जास्त चान्स देत नाही. MPSC वाले काय करतात की जास्तीत जास्त ज्यांची डिग्री असेल तर त्यांना चान्स देतात. आता कुठले कुठले आहेत ते पण पाहूया आपण. ऑफलाईन देखील भरू शकता का नाही. ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्यासाठी अंतिम दिनांक जे आहे तर ती 21 ऑगस्ट आहे. याचं जे परीक्षेचं चलन आहे किंवा फॉर्म फीस आहे ती देखील भरायची आहे. आणि याची चलनाद्वारे परीक्षा शुल्क भरण्याची जी तारीख आहे ती 25 ऑगस्ट आहे. आणि यामध्ये ऑफलाईन चलन भरण्याची देखील काय आहे सुविधा आहे ना. आता यामध्ये शासनाकडून काही जे काय म्हणता येईल की आरक्षण जे आहे तर त्या संदर्भामध्ये त्यांनी दिलेलं आहे. आणि येस, आपल्यासाठी महत्त्वाचं एक आहे की फीस किती आहे आणि आपल्यासाठी पद कोणकोणते याचे आहे. ठीक आहे. हां बघा, शैक्षणिक अर्हता या FDAच्या या पोस्टसाठी की कोणकोणत्या पदाचे किंवा कोणकोणती पदवी असलेले पोरं जे आहेत तर ते फॉर्म भरू शकतात. बघा, शैक्षणिक अर्हता 9.1 पद हा दिलेला आहे. Possess a degree in pharmacy or pharmaceutical science. इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे क्लिअर क्लिअर की जर तुमच्याकडे फार्मसीची डिग्री असेल, डिप्लोमा नाही, डिप्लोमा इन फार्मसीवाले विद्यार्थी हा फॉर्म भरू शकणार नाही. ज्यांची डिग्री आहे, degree in pharmacy or pharmaceutical सायन्सची त्यांची जर डिग्री असेल, फार्मास्युटिकल सायन्समधून त्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर असे मुलं काय करू शकतात की यासाठी पात्र आहेत. प्लस मेडिसिन जर असेल तुमचं, MBBS जर असेल with specialization in clinical pharmacology or microbiology, microbiology किंवा क्लिनिकल फार्माकोलॉजीमध्ये तुमचं MBBS असेल तर तुम्ही या पदासाठी काय करू शकता, अप्लाय करू शकता. या पदासाठी पगार जी आहे तर ती 42,000 100 रुपये ते 1,32,000 एवढी पगार आहे. ठीक आहे. आता तुम्ही म्हणणार सर जाहिरातीत तर कुठं नाही, पण ही जी सातव्या वेतन आयोगानुसारची गट ब ची जी पदं आहेत तर त्यांच्यासाठी हीच पगार असणार आहे. ठीक आहे. प्रस्तुत जाहिरातीत अनुसरून अर्ज जो आहे तर तो करायचा आहे. Then अर्जाची जी फीस आहे तर ती फीस, हां शेवटचा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्यासाठी फीस किती आहे. खुल्या गटासाठी 394 आहे. TCS IBPS सारखी लुटायचे धंदे यांचे नाही आहे. ठीक आहे, प्रोसेस थोडीशी लेंदी आहे पण प्रोसेस जी आहे ना तर ती प्रॉम्प्ट आहे. 294 रुपये ओपनसाठी 394 आहे आणि इतर गटासाठी किती 294 रुपये फीस आहे. शेवटची जी तारीख आहे याची फॉर्म भरायची ही कुठली आहे, 21 ऑगस्टपर्यंत आहे. पूर्व परीक्षा होणार तुमची, नंतर मुख्य परीक्षा होणार आणि मुख्य परीक्षा झाल्यानंतर तुमचे कागदपत्र पडताळणी आणि इंटरव्ह्यू होईल आणि नंतर तुमचं सिलेक्शन होऊ शकतं. ना आता तुमचे जर काही प्रश्न असतील तर क्विकली घेऊया आपण 1 ते 1.5 मिनिटामध्ये आणि then मग आपण काय करूया की व्हिडिओला स्टॉप करूया. ओके चला, कुणाचा आहे पहिला? ओके ऑल राईट, चला. मयूर सोनवणे, सब रजिस्ट्रार येईल का? सब रजिस्ट्रार महसूल खात्याचं हे पद आहे. यामध्ये सध्या तर काही अपडेट नाही आहे, पण हा रजिस्ट्रार सब रजिस्ट्रार हे जे पद आहेत ना तर हे महसूल खात्याची ज्या वेळेस MPSCची जाहिरात येईल तर त्यामध्ये नक्की हे पद असणार आहे. चला, व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा आणि पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.